मंगळवेढ्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील एकाच व्यासपीठावर येण्याची शक्यता आहे. सव्वीस नोव्हेंबर रोजी मंगळवेढा इथं छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचं अनावरण कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. भाजपचे आमदार समाधान तावड आवताडे यांनी जरांगेंना निमंत्रण दिलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे पाटील एकाच व्यासपीठावर येत असल्याने या कार्यक्रमाकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. आमचे प्रतिनिधी भारत नागणे यांच्याकडून अपडेट जाणून घेऊया. भारत, पहिल्यांदाच असा प्रसंग पाहायला मिळणार आहे. जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकाच व्यासपीठावर येण्याची शक्यता आहे.
खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणातली ही मोठी घटना म्हणावी लागेल, कारण गेल्या अनेक वर्षांपासून मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी सरकारवर टीका करतायत, देवेंद्र फडणवीसवर टीका करत होता. मात्र त्यानंतर आता पहिल्यांदाच मंगळवेढ्यामध्ये सव्वीस नोव्हेंबर रोजी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे पाटील एकत्र येण्याची शक्यता आहे. मनोज जरांगे पाटील यांना आमदार समाधान आवताडे यांच्या निकटवर्तीने त्यांना निमंत्रण देखील दिल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळे या कार्यक्रमाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे आणि एका व्यासपीठावर आल्यानंतर मनोज जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय बोलतात हे देखील आता पाहणं महत्त्वाचं राहणार आहे.
हम्म खरं तर संपूर्ण महाराष्ट्राचं या ठिकाणी आता लक्ष लागलेलं आहे, कारण एकाच व्यासपीठावर येऊन मुख्यमंत्री आणि जरांगे पाटलांमध्ये नेमकी कोणत्या विषयावर चर्चा होणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. धन्यवाद भारत या सविस्तर माहितीसाठी.